तर कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहे फार्म हाऊसवर, म्हणजे फार्म हाऊस आहे बदलापूरला. तर पहिल्यांदा आम्ही फार्म हाऊसवर चाललो आहे. तर बघू फार्म हाऊस कसा आहे, काय काय आहे तिथं सगळं तुम्हाला दाखवीन ना. मी म्हणजे माझ्या फॅमिलीसोबत चालले, आई, बहिणी, त्यांचे मिस्टर सगळे आहेत. तर चला आता. आणि आज एवढा पाऊस पडतो, आज भरपूर पाऊस पडतोय, मज्जा तर येणारच आहे. स्विमिंग पूल पण आहे तिथे. तर चला आता.
तुम्ही पण एक बाबाचा पागेर नाही ठेवला. कोणला दिलं?
तू आली असती पकडायला?
हे खराब झालं ते पागेरा.
सारे तू पकडायला आली असती.
तुला पाठव.
तर आता आम्ही आलोय फार्म हाऊसवर आणि फार्म हाऊसवर बदलापूरमध्ये फार्म हाऊस आहे, पण पाऊस आणि पुरी वाट लावली एवढा खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय आणि फार्म हाऊस आतमध्ये, त्यामुळे आम्ही थोडा चालत आलोय.
ए पोरा उडी टाकतील.
हे बघा इथं आल्या आल्या पावसात जास्त खोले का आल्या उडी मारली नाही. त्यांच्या समोर बसव ना, याच्यात घाल त्याला, याच्यात नाही मग सामंगले बुडणार.
नको बाबू.
ओय, पाण्यात जायचे का?
कापायला लागला तो.
मी मारते उडी.
तो चाटते बोलला.
सारे कसं वाटतं मग तुला फार्म हाऊस आला?
भारी भारी बोललो तरी लगेच तुम्हाला काहीतरी बोलशील. चांगला बोलला तरी तुला काय बोलशील, बरं आहे नाही.
या बघा सॉंग आल्या आल्या पाण्यात गेली सगळी.
चला.
तर इथं मॅगी बनवायला लावलंय, मॅगी बनवायला लावले ना सारे. इकडून ये, ओ इकडून ये. यो पाट्या गप्पा बसलाय.
कोण?
यो यो.
चल ना, तो बॉल घे ना, खेळू तोला.
अरे धावू नका, सटकशील बिटकशील.
मी बोलतो.
झाड आताच लावले होतं, झाड आताच लावलेत ना मंगले. जा ड्रेस घालून ये मग, आणला असेल तर.
मॅगी पार्टी आमची चालू आहे. मॅडमनी मॅगी बनवले. तेव्हा सगळी पोरं आली भिजून. युग, तू खाशील ना मॅगी? खाशील तू रे मॅगी? खाशील ना? हो, बरं. काय बोलत कोंबडा ना? तर इथं बघा, आता आम्ही आणलाय चिकन मस्त. आता आम्ही तलून खाऊ.
हे काय आणलंय?
कॉर्नफ्लॉवर.
मग तो पण टाक ना थोडासा.
आणि पापलेट, कोलबे आणि अजून सारे काय येतोय, गावठी कोंबडा, गावठी कोंबडा, कायच्या टेट्या. आम्ही सगळे वाट्या करून आणलाय, म्हणजे एकेकाने एक एक नाही का. हे बघा पापलेट मस्त तंदूर करून खाऊ आता आम्ही.
इथं साखर, चहा पावडर आहे. इथं कुठे चहा?
यांना लागले चहाची तल्ला.
काय केलेल्या?
तो पिल्ला ना, नंतर टाकला ना आपण.
तेल म्हणजे तू टाकले ना.
तेल तर टाकू दे.
गरम होऊ दे ना अजून तो का या.
आता मला वाटलं झाले.
नाही तापला असन. इथं चिकन टाकायला लावलंय, इकडे चहा ठेवायला लावलंय.
डोकऱ्या बी सगळ्या जी डोकरे डोकरे ते चहा ठेवलाय. नुसता चहा लागतो त्यांना.
मस्त बनवून खायला मज्जा नाही का सर? का हॉटेलवर जाऊन खायचा?
बनवून.
आ?
बनवून.
बघा चिकन फ्राय.
पहिली रेसिपी.
चिकन फ्राय आमची पहिली रेसिपी चालू आहे. इकडं बघा मेनू बनवणारी सगळी. इनी कोंबडा आणलाय गावठी, भाकरी आणल्या, मिनी कोलबे आणल्या, कोलबे आणि पापलेट.
पापलेट. सुरमई आणायला पाहिजे होती उलट अजून हिने.
हा का?
मग सुरमई नाही भेटली तिला.
एकीने चिकन आणलंय. व्हिडिओ मग चला आता इकडं.
शिजले का नाही बघायला आली मंडळी.
नाही, तू खाशील ना म्हणून आम्ही आलोय.
मग मला सांगू नका तुम्ही बनवायला.
इकडे बघा. इकडे नंबर लावलाय. टाकू का? का टाकते?
चल, कशाला तो हात मारतो त्यांचा.
टाकू नको कुत्र्या. मांडीवर बस ना भाचा.
आता त्याच्या चड्डी. मी बोललो मी भाकरी बिकरी भुजून देईन तुला, सगळा करून दे.
चालू केले. फोटो काढला का आधी आमचा? नाचा. फोटो काढला का आमचा?
काढला फोटो.
हात वरती करा.
ये नाचा.
हे आता काय खायचंय? ओय, आता काय खायचंय?
चिकन लॉलीपॉप, कोलबी तंदुरी आणि पापलेट फ्राय
ए रसिका, जा अर्धा कोलब्यात टाक होणार नाही लवकर.
तंदूर मध्ये होणार ना थोड्या?
आणि गावठी कोंबडा.
तवर का टाइम लागेल?
चालू बघू ना, त्याला किती टाइम लागतो, गॅस तर आहे.
मग आता भुका लागली असतीलच.
कोलबी तंदूर कर. हो, कोलबी तंदूर.
थांब, त्यांना येऊ दे. अजून आमचा एक मेनू तयार आहे. काय आहे ग? लाईट का नाही बेटा?
कलेजी हे करून घेतलंय.
कालजी फ्राय करायची आहे. पेटी आणि
कोण आहे, कोण आहे लढतो कोण हा?
फ्लॅश लाईट ना चालू होत.
कोंबड्या दोन डोके ही बघ.
दोन डोकं आहेत का? दोन असेल मग.
छोट्या छोट्या घेतल्या असतील मग.
हम्म.
वजन करून बघितलं.
बरोबर, कोंबड्यांचीच अंडी याची बघ, कोंबड्यांची येते.
राहू दे ना आता, बघ ना किती आहेत ना.
हो ना.
दोन घेतले कोंबड्या.
हा, कोंबडा नव्हता.
मग एकच बस होती ना. ह्यो कशाला कोंबड्याला का?
या दोन कितीला पडल्या?
तर इथं आता आमची चालू आहे तंदूरची सोय ना.
हा, दोन
इथं कोशिंबीर बनवते.
खूप मारते मी. जराशी तुला हातरून करायला घेतलंय.
नाही, मी नाही बाबा.
ते आहे.
तर आता इथं काय बनवायला लावले का सारे?
दिली का?
कालजी हा,
चिकन मटन.
चिकनची ती असते ती काय होतं त्याला ग?
चिकन कलेजी फ्राय, कलेजी आणि पेटा.
फ्राय. हा, म्हणजे खरडा खरडा फ्राय करते.
हा, चिकन खरडा.
खरडा खरडा. हा.
नाही, इथं काय बनलं बाबा? इथं बघा, इथं गावठी कोंबडा शिजतोय आमचा.
रशी साऊंड भारी आहे रशी तुझं.
मग आम्ही तंदूर करून खाऊ का? याला धीर नाही धीर का?
शिजवला.
हे वाटणा करून का?
आई आणते बघ.
तेल टाक.
तेल आणायला गेला बा अंशू.
नाही, असं फिरवायला पण घे.
फिरवायला कुठं चिमटा आहे? थांब, चिमटा बघून आलो.
काहीतरी असं काहीतरी घ्यायलाच लागेल ना.
पहिले कोलब्याच टाकू ना.
हा, तो झोपला आपणच.
लागल का पण शेक?
तिकडं ते बघ कसं बनवायला घेतलं आणि मग झोप येईना. ते बघ युजी
तेल टाकलं आग.
थांब थांब, जास्त पण नको टाकू.
हा, नाही बघ ना.
हवा मारायला.
आऊ का तेल?
बघ, ही सगळी पोरं अशी काकी तिकडनं अशी.
तू खाणार नाही आरुष? खाणार नाही?
टाका टाका.
पण तो मोठा भेटला ना मग तो काही द्यायला.
इकडे जेवायला लावलंय.
पाणी
ये बा. हट.
एक देव.
ए यो करपला बघ.
थांब, अजून एक पेपर दे टाकल.
आशूला पाहिजे त्यांना दे टिक्की.
दीदी ये, तुम्ही तिघा खाये.
ए पाऊस आला, पाऊस आला.
आला.
याला पलटा उलटी आणू का?
आई, अजून एक पत्रावली आणतो तिथून.
इथं कालची
तुला भरवते ना पत्रावली
मम्मीने हे ना तेल नाही, खालती तेल नाही लावला ना पहिला.
तो काढा. मस्त बुजल्यात बघ.
थांब, तुला हे आणायला घेतले ताटली.
पत्रावल्या छान बोलव, ताटल्या नको आणत बसू.
इथं पाणी कसं काय साचले? धर.
बाबू, इकडे बघ.
धर. परीला दे तू.
इथं स्प्राईट भरायला लावलंय.
या खा.
मॉजिटो आणायला पाहिजे ना, मॉजिटो.
पाणी सांडवलं.
हा, आहे ना, तुम्ही आणले ना.
घरी इकडे नाही आणला, घरी आणलाय.
त्याला ग्रेव्ही दे ना अंशूला पाहिजे.
सोडा बनवायला लावलाय आम्हाला, सोडा.
ते ग्रेव्ही देऊ.
अंशू हो.
रस्सा नाहीये.
मी काय बघतो?
मारताव मारताव.
ती बस सिरियस भाई.
हे नको होईल त्याच्यावर राखीव होईल.
इकडं आमची
कशी फोडली बघ त्याने पाण्याची बाटली.
लिमका चालू आहे.
पार्टी चालू आहे लिमकाची.
पाण्याची बाटली कशी फोडली बघ त्याने.
नाही, इकडे बघा, नाईटला यांचा बघा काय चालू आहे. नाईटला पण स्विमिंग पूल मध्ये खेळायला चालू आहे.
यार तू पण युग आलेला, युग घेऊन दाखव, युग ये.
नको.
माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे युग. हे बघ, येतो का? येतो वन युग माझ्याकडे.
ठीक येईल उद्या का?
आम्ही आवरा खाल्ला, आम्हाला कमी पडला. हे बघ, आम्ही डबल चिकन.
हे लिंबू मिळतं बघ वर्षे, हे
चिकन
किलो चिकन झाला
लिंबू हातातला.
किती किलो?
3 किलो नाही झालता बरोबर आहे.
3 किलो.
फक्त आपल्या पोराई काहीच खाल्ला नाही.
कसला 3 किलो?
3 किलो चिकन, 1 किलो कालची रेटी, नावरी मच्छी ना गावठी कोंबडा 1 किलो.
चकुली त्याने लिंबू घेतले बघ असा.
हा हा, दोन कोंबड, गावठी कोंबड.
2 किलो दोन आहेत. दोन आहेत. ते आता 12 वाजता खा. आता पाण्यात खेळा गपचूप.
हा हा, आता पाण्यात खेळू. ते चिकन मॅरिनेट करायला लावलाय.
कोलंबी का? हा, देते देते.
मॅरिनेट.
चिकन मॅरिनेट नाही, चिकन आम्हाला भुजायचं आहे.
तंदूर बोल ना.
तंदूर.
ए नको, आता गरज नाही अंशू.
जवळ घे ना, जवळ घे ना.
माझं घर
हा, बघ.
केलं का?
हो.
रस प्यायला ये म्हणलं माय रसिक रस प्यायला
काय रे?
नाही, मला रस नको, मला असा लागतो.
ये. ये दीदी.
टाकू का?
ते राखेवरच होईल आता.
इथं तेल लावायला लागलं. सारे काय करते?
डबका फिरवते.
हं?
अरे नाही, ते तसंच.
डबका फिरते का तरी बघ पहिला.
तू रानो ये रानो रानो रानू.
माझा काढतो मग सिंगल फोटो.
आता रात्रीचे किती वाजले?
असं काढ,
9:30 वाजले ना. इकडे बघा
असं काढ माझा तुला
काय काढायचं आहे.
फोटो.
काय फार्म हाऊसचा नाईट व्ह्यू.
ती कुत्री.
आले कुठला उत्तर आले?
आई, आमची आई बघा. आई, तू जेवली?
आता आम्ही उनो खेळतो.
आता काय खेळतोय अंशू आपण? अंशू, काय खेळतोय आपण आता?
वाकरू नको जरा, गप्प बस.
काय
तोंड पण नाही धुतलं.
खेळतायत आणि मम्मी सगळ्यात आधी पहिला जिंकली, मग
रिवर्स
मी जिंकली मी.
मग ही आणि मग अंशू जिंकला, मग सारिका मावशी आणि हे दोघं.
जिंकली.
ही पण जिंकली, आता परी.
नका, बस झाला, चला. केलं ना, बरं वाटतं टाइम.
सोय बस. माझ्या नशिबात
नाहीये.
ये भाजी चुकवली वाटते ही.
आम्ही आता आलोय.
कुठं आले सांग, इकडे बघ, खाली बघ, केक कापशील.
फार्म हाऊस फार्म हाऊस आलो आम्ही. फार्म हाऊस नाही, आता आम्ही शेतात आलोय.
बाहेर आलोय. काय काढलंय का?
वाळूच्या वाटा तुपाला वाटा काय नाही.
म्हणजे धामणा म्हणजे?
औषध धामणा.
अरे आहेत तिथं बघ अजून
ही कशी लागतात? औषधी औषधी नाही नाही फला.
नाही खायची, घास लागतो पण. नवरा कुठे गेला?
काय काय कशी स्टाईल आहे झाला.
ए पडशी रे. खंडोबा मंदिर. ये जा, घ्या शूटिंग पोऱ्याचा. पळाला पळाला.
ए दे ना आईला, आई खा.
बोल.
आम्ही रानात आलोय आता. रानातून आणल्यात करवंद आमच्या दादानी.
करवंद.
आम्ही आता खाऊन बघतो कसं लागतात.
ए पारशी रे.
पिकल्यात.
कसं लागतंय?
ओके. पिकल्यात. थांब ना, एक एक घे ना. ए अरे
चांगले ना, चांगलेच बोलतो मग
चांगली आहेत. पटकन जाशील खाली.
काय बोलते?
उठलो आम्ही, जाऊन आलो तिकडून, फिरून आलो जंगलातून जरा.
गिरेडा.
कर्जा बिर्जा आणली, धामणा आणली. नाही बोलते मला नाही आवडत.
दामना.
चमचा नाही, तसंच खायचा.
हाताने काय झाले, हाताने काय?
हाताने खा, चमच्याने सांडत.
तर आता परत आम्ही स्विमिंग पूल मध्ये होतो आणि आता इथं बनवायला लावलंय. ही आमची बिर्याणीवाली बिर्याणी बनवते. काय बनवते सर?
चिकन बिर्याणी
चिकन बिर्याणी. मग मस्त नाही का? घरी बनवलेला भारी का हॉटेलचा भारी सर?
घरी बनवलेलं भारी.
मग चिकन कुठे मॅरिनेट केलंय चिकन? यो चिकन आज दोन माणसं भाजीवाली आहेत ना.
आज खाणारी कमी आहेत.
कढीपत्ता पण टाक सारे. भरण्या धुवायला लागतील मला. कालचा काहीच नाही ना उरला आपला.
तुम्ही काय उरून.
तर दुपारी बनवलेली होती आम्ही बिर्याणी आणि मस्त जेवलो आणि आराम केला आणि घरी निघलो. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा.